हाय हॅलो, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. मी स्मिता, तर तुमचं सगळ्यांचं स्वागत करत आहे आणि तुम्ही सगळे चांगले भले असतालच. तर असो, तुम्हाला दीर्घ आयुष्य लाभो, तुमचे सगळ्या इच्छा पूर्ण होतील, तुमच्या आईवडिलांचं पण आयुष्य खूप असं मोठं असावं. तर चला देवांचं सगळ्याकडे नाव घेऊन देवा व्हिडिओला सुरुवात करूया. तर मी सध्या आता नवीनच आहे, मला काही एवढं काही नॉलेज नाही आहे, तर प्लीज मला पण सपोर्ट करा. मी पण खूप मेहनत असे करत राहते आणि घरच्यांच्या विरोधात व्हिडिओ जाऊन बनवणं म्हणजे खूप अशी स्टाक्स असते. तर चला असं, तर मला पण प्लीज सपोर्ट करत जा, मी पण तुमच्यासाठी नवीन नवीन व्हिडिओ घेत येऊन जाईल. आणि हा जग बॉटल आहे ना, ते हा गंगाजल आहे. मी गेलेली ना महाबळेश्वरला, तर तिथं 5 गंगा नदींचा ना पाणी एकत्र येतो, 5 नद्यांचं पाणी येतो ना, मग तिथून मी ती बॉटल भरून आणली आणि मी बोललं चला देवांना पण शुद्धीकरण होईल आणि घरात पण शिंपडून जाईल ना, त्यामुळे मी ती बॉटल भरून आणलेली होती. तर आता मी सगळं देवांना त्या पाण्याने ना आंघोळ घालणार आहे आणि घरामध्ये पण सगळीकडे शिंतोडा देणार आहे आणि तो पाणी ठेवणार आहे. मी जसं मला कधी शुभकार्य असेल तेव्हा मी यूज करेल, कारण की एकदाच 5 गंगेचं पाणी भेटणं खूप अशी भाग्याचं काम आहे. तर चला असं सगळे देव मी आता घेतलेले आहे आणि आता ना मी आता आंघोळ वगैरे असं स्वच्छ असं घासून घेणार आहे आणि एकदम चकाचक करून घेणार आहे. की बरेच 4-5 दिवस आम्ही बाहेर गेलेलो होतो, पण ते असं सगळं हे झालेलं होतं, जाळे वगैरे लागले होते आणि थोडं काळसर वगैरे धूळ वगैरे बसले होते. तर मी बोलला चला आता क्लीनच करून घेते. तर आता मुलगा आला होता माझं, तर त्याला खायचे होते, भूक लागले होते, तर मी त्याला आता मी खिचडी भात केलेला आहे, तर त्याला खिचडी भात दिलेला आहे, कारण की मला आज खूप कंटाळा आलेला आहे स्वयंपाक करायचं, म्हणलं आता खिचडी भातच करून घेते. तर मी खिचडी भात करून घेतलं, कारण की देवपूजा करायचं म्हणलं की खूप टाईम जातं, सगळं घासून वगैरे काढायचं म्हणलं तर. त्यात पितांबरीनं मी सगळं काही घासून एकदम चकाचक करून घेणार आहे. तर मी सगळं काही घासून घेतलेले आहे आणि मंदिर वगैरे ठेवलेलं आहे. आणि हा पोरं आता उठले होते तर अंथरूण होतं, तर मी बोलले आता अंथरूणच ठेवून देते, कारण की थोडंसं सुखायला पण टाईम लागेल ना, त्यामुळे मी त्यांना ठेवून दिलं होतं. आणि पटकन मी आता काय करणार आहे, अंथरूण ठेवून देणार आहे, कारण की असं कोण अचानक आलं तर पोरं काय कसं आता उशिरा उठतात ना, मग त्यामुळे त्यांचं अंथरूण वगैरे असंच राहतं थंडीचं, म्हणून मी पण त्यांना काही उठवत नाही. आणि रोजचं शाळेत जायला लवकरच उठावं लागतं, तर आज त्यांनी थोडं उशिरा उठलं होतं, तर ते असंच पडून राहिलं होतं. तर ते आता उठलेले आहेत आणि आता त्यांचे ब्लँकेट वगैरे आता मी सगळं ठेवून देणार आहे, कारण की गरमीचे पण एवढे ब्लँकेट वगैरे निघतात ना बरेच, असं 4-5 ब्लँकेट असतात आमचे, चार तर असतातच असतात, 2 ब्लँकेट छोटे आणि 2 मोठे असतात. तर आता थंडी पण एवढी आणि बिना पंख्याचं आम्हाला झोपच येत नाही आहे, पंखातच लावूनच झोपतो आम्ही, केवढी ब्लँकेट घेऊन झोपावं, पण आम्ही तेवढे घेतोच. तरी बघा मी आता सगळे देव घासून घेतले होते, तर आता मी त्यांना नेत आहे किचन मंदिरामध्ये, कारण की आता तिथं मी सगळं आता लावून घेणार आहे नीट नेटकं. तर हे बघा दोन्ही जेवायले, त्यांना पण भूक लागले होते, सकाळचा नाश्ता ते त्यांचं तेच आहे, कारण की मी काही केलंच नव्हतं आणि मला खूप टाईम जाणार होता आणि मला घरात पण आता थोडंसं क्लीन वगैरे करायचं होतं, कारण की बाहेर गेलेलो होतो ना, त्यामुळे सगळं झाडे वगैरे असं बसले होते, धूळ वगैरे खूपच झालेले होते आणि पसारा वगैरे सगळं असंच टाकून गेलेले, की आवरून तर गेलेलीच पण तरी पण घर बंद राहिलं की धूळ वगैरे राहतेच ना. तर आता मी सगळे देव मांडून घेतले आणि त्यांना हळदी चंदनचं मी आता टीका लावत आहे, नंतर कुंकुम पण लावणार आहे.
तर रोजची माझी देवपूजा अशीच असते. तुम्हाला आवडली तर नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही कशी देवपूजा करता ते पण मला सांगा. तर चला असं माझी देवपूजा वगैरे झाली आणि मला पण जेवायचं होतं, मला पण भूक लागली होती. तर मी माझ्यासाठी पापड तळले थोडेसे खायला आणि हे केलं. आणि पोरं एवढं सतत होते ना, एवढा राग आला होता ना त्यांचा. तर असं जेवण वगैरे झालं होतं. तर सगळं आता धूळ वगैरे खाल्लेलं जेवणाचं पडलेलं होतं, तर ते झाडू मारून घेणार आहे आणि थोडंसं ते खराब झालं होतं तिथं थोडंसं मी फडका मारून घेणार आहे. आणि पोरं घरात असले की बापरे किती पण आपण झाडू मारा किती पुसा ते काही पसारा आवरतच नाही, खातात. हे बघा आता आंघोळ झाली, सगळं झालं, खाल्लं पिलं, आता ब्लँकेट घेऊन परत झोपायला घेतलं. तर असंच असतं पोरांचं काय, त्यांचं काय खाणं पिणं आणि झोपणं आणि मस्तपैकी TV देखणं, कशी छानशी लाईफ आहे त्यांची. तर हे बघा आता सगळं जेवले होते ना, तिथं सगळं हे पडलेलं होतं. तर कपडे तर मी धुतलेच होते, फक्त ड्राय करायला मशीनला टाकले होते. मी तुम्हाला नेहमी व्हिडिओमध्ये सांगतच असते. तर ते आता सुकायला टाकते की बाल्कनीत माझ्या समोरूनच फ्लॅट आहे ना, त्यामुळे माझ्या बाल्कनीत काही ऊनच येत नाही, त्यामुळे ना होतच नाही. आता संध्याकाळचा टाईम झालं होतं, तर आता पोरांचं पण बोललं चला आता सुट्टीत आहे तर अभ्यास करून घेते, थोडंसं घेऊन घेते त्यांचं, कारण मला पण थोडंसं टाईम होता आणि त्यांच्यासोबत माझं पण थोडंसं काम करून घेते. मला अस्तर वगैरे लावायचं, सॉरी हुकं वगैरे लावायचं असतं, तर ते मी पण त्यांना सोबत घेऊन करून घेते. तर आता झालेला संध्याकाळचा टाईम, तर आता छोट्या पोराला जायचं होतं ट्युशनला, त्याचं 6 वाजता ट्युशन असतं. तर मी त्याला ना दूध गरम करून देणार आहे, कारण की त्या तिथं गेल्यावर त्याला भूक वगैरे लागू नये, संध्याकाळचं काही तर नाश्ता असतं. तर त्याला म्हणलं चला आता लेट पण झालं होतं, तर मी म्हणलं त्याला दूधच देते गरम करून आणि त्याला मी आता दूध देणार आहे. आणखी दुसऱ्याच्या घरी पाठवतो आपण, ते वगैरे खाल्ले तर पोरं तोंडाकडे वगैरे बघतात, मला काय ते आवडत नाही. आणि पोरं उपाशी राहणं म्हणजे आपण घरी असून त्यांना उपाशी पाठवणं म्हणजे अशी बरोबर नाही ना. तर मी त्याला आता पटकन दूध देणार आहे. तो पण खूप नखरे करतो दूध प्यायला. थोडंसं गरम केलं आणि त्याच्यात मी कॉम्प्लॅन टाकला आणि ते देणार आहे, कारण की असं तो पिणारच नाही. तर हे बघा कसं बघतोय. आणि एक गेला आहे खाली खेळायला. तर आता ह्याला दूध देईन आणि पाहिजे काय एवढं नखरे करतो ना दूध प्यायला खूपच. तुमचे पोरं पण असेच करतात काय? आणि मला ना थोडी सर्दी झालेली आहे, त्यामुळे माझा काही आवाज जोरात निघत नाही आहे, प्लीज कॉर्पोरेट करा. तर असं, आणि मला प्लीज लाईक आणि शेअर सबस्क्राईब करा, कमेंट करा. माझं काही चुकत असेल तर मला प्लीज कमेंट करून सांगा की मला काय करायला पाहिजे ते. आणि त्याला थोडंसं दूध ना गरम होतं, ते मी थोडंसं त्याला थोडंसं चम्मचने हलवून पाजत होते, पण तो काही प्यायचं नाही. मग मी गरम आहे गरमच करत राहत होतं. तर मी बोलले चल नाही गरम, थंडच आहे. त्याला फक्त टाईमपास करायचं होतं, नाही प्यायचं बहाणा बघत होतं. मग त्याला मी काय केलं, एक वाटी आणली आणि वाटीमध्ये दिलं त्याला प्यायला. मग ते वाटीमध्ये थोडं पटकन थंड होतं ना, कपमध्ये थोडं गरमच होतं, तर त्याला मी थोडं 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 करून दिलं, तर त्याने पिलं. तरी शेवटी थोडे तासाने ठेवूनच दिला. आणि त्याला ट्युशनला जायला त्याला नखरे येत होते, म्हणून त्याने जास्त मुद्दामून टाईमपास केला. तरी त्यांनी मला 5-10 मिनिट लेटच केला. मी सारखा घड्याळाकडेच बघत होते आणि त्याला ओरडत होते, पी ना पी ना, तो काही प्यायचं नावच घेत नव्हतं. बळजबरीने त्याला दिला आणि पटकन मग त्याला तेपर्यंत त्याचे बॅग वगैरे आवरून घेतलं. ते सकाळी त्यांनी दुपारी 4 वाजता होमवर्क केलं होतं ना, थोडंसं ते सगळं बॅगचं टेवर असंच पडलेलं होतं.
तर ते मी त्याला बॅग पटकन दिलेलं, आता आवरून त्याला पाठवून आले. आता मी ट्युशनला ठेवून आले आणि आता मला संध्याकाळचं जायचं होतं बाजारात, कारण की थोडंसं सामान आणायचं होतं. तर हे बघा, असं आहे आमची फ्लॅट, आमची पाठीमागे आणि समोरून रस्ता आहे, आमचा पाठीमागे फ्लॅट येतो. तर हे बघा असं आहे आणि मला जायचं होतं संध्याकाळचा बाहेर. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय आणि प्लीज सपोर्ट करा.